लिळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक चौदा पांगळ्याला पाय देणे. आमचे गोसावी सर्वज्ञ म्हणाले, बाई, महारुद्राचे देऊळ पूर्वाभिमुख होते. एक दिवस श्री चक्रपाणी महाराज त्या गल्लीत खेळक्रीडा करीत होते. तेव्हा एक प्रसंग पांगळा आला. त्याने श्री चक्रपाणी महाराजांना विनंती केली, जीजी, मला पाय नाहीत. तेव्हा श्री चक्रपाणी महाराज म्हणाले, असा काय बसला आहेस? असं म्हणून त्याच्या पायावर श्री चरण देऊन पांगळ्याला उभे करू लागले. तेव्हा तो पांगळा ओरडू लागला. पांगळ्याचे ओरडणे ऐकून तेथे लोकांची गर्दी झाली. लोकांनी म्हटले, जीजी, आपण याला असं का करता आहात? तेव्हा श्री चक्रपाणी महाराज म्हणाले, आम्ही याला सरळ पायावर उभे करीत आहोत. असे म्हणून त्याला चालायला लावले. तेव्हा तो चालू लागला आणि लोकांना आश्चर्य वाटले. दंडवत प्रणाम. जय श्री कृष्ण.